तर मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत डीजे नाईटला. तर जस्ट निघालोय. अं, काहीतरी आठ ते दहा आठ ते दहा पर्यंत असतं. सो let's see की कसा आहे डीजे नाईट. आहे की नाही आहे. तर खूप भारी वाटलं. कसं वाटलं तुला?
खूप मजा आली, एन्जॉय भरपूर झालेला आहे.
डीजे? आणि सगळ्यात मेन गोष्ट आहे की आम्ही तिघच होतो, हॉल खाली होतो, तर मग हवं तसं नाचलो आम्ही.
नाचून मन भरून नाचून घेतलंय.
खूप भारी. आता मोठ्या ताईला विचारूया.
तुला कसं वाटलं डान्स करून? आफ्टर ऑल सगळं स्ट्रेस आणि टेन्शन विसरून मन मोकळेपणानं नाचणं is the therapy. त्याच्यामुळे कधी पण टेन्शन आलं तर मोठ्याने गाणे लाव, नाचो.
हो.
बर्फासारखं पाणी आहे.
हो हो लिटरली
मला नाही धरवणार मी, वाटेने रात्री मरेल.
पाण्यात नाचून नाचून पाय दमले आमचे,
पाण्यात नाचून नाचून प्लीज यार.
म्हणून आम्ही पाण्यात पाय ठेवले.
हा, ऍक्च्युली मी चुकीचं बोलले, प्लीज गाईज.
म्हणजे नाचून नाचून फ्लोअरवर आमचे पाय दुखले म्हणून आम्ही पाय पाण्यात टाकले.
हा, म्हणून आम्ही तर जरा बरं वाटतंय असं म्हणायचं होतं, पण ते उलट म्हटलंय.
That is that.
One ट्वेंटीच्या स्पीडने.
मग काय,
ए पकड ना
पाणी भयंकर थंड आहे मित्रांनो.
तुला चिटकू ती गाडी
आम्ही काय स्विमिंग पूल मध्ये जाणार नाही, आम्हाला एक लाख रुपये दिले तरी सॉरी. ते आता आम्ही नाचून नाचून पाय गरम झालेले म्हणून आम्ही थंड करतोय, बस काय नाही. सो ओव्हरऑल एक फर्स्ट डे तर संपला, मग तू काय बोलशील एक्सपिरियन्स?
छान होतं, खूप छान आहे सगळं काय.
काय आवडलं नाही ते पण आपण जेन्युअन रिव्ह्यू देऊ शकतो.
सगळं छान होतं, असं काही नाही. फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये थोडा वेळ गेला, तरी सगळं ठीक आहे.
ओके, तुमचं काय म्हणणं आहे?
कशाबद्दल विचारताय?
आजचा दिवस पूर्ण हे पूर्ण सकाळपासून ते रात्रीपर्यंत.
चांगला गेला, एन्जॉय
हम्म.
निधू, असं नाही करायचं.
झालं, खूप मजा आली. आता उद्याचा दिवस बघायचा आहे कसा जातो.
हम्म.
फक्त
गाणं बघा किती चांगलं लावलंय, आम्ही गेलो तेव्हा हे नव्हतं लावलं.
मग मी तुम्हाला बोलली होती तिकडे जाऊन तुम्ही सांगावी म्हणून, चुकी तुमची आहे.
हा बस जाऊ द्या मित्रांनो, it's okay. आम्ही तरी खूप डान्स केला आहे भयंकर प्रमाणामध्ये. तर झाला आजचा दिवस संपला इथेच. फक्त आता डिनर बाकी आहे, ते मी तुम्हाला दाखवते की डिनरमध्ये काय आहे. आणि आता थोडं चिल करतो जरा, गप्पा गोष्टी, गॉसिप, चुगली, आ बहीण चुगली करे करतो जरा, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे, बहिणी बहिणी किंवा मैत्रिणी मैत्रीण कोणी भेटलं ते तरी तेच असतं गॉसिप्स. सो करण जोहरचं कॉफी विथ करण आहे, पण आमचं आ बहीण चुगली करे आहे. सो चला आम्ही भेटतो तुम्हाला डायरेक्ट डिनरला. Bye bye.
मला हाय कर, हाय कर पहिले तिला, हाय कर पहिले तिला, हाय कर तिला, हाय कर. आणि लय वैताग दिलंय.
आमच्या ह्या ताईचं लग्न नाही झालेलं आहे. कोण छानसा मुलगा छानशी मुलगी बघत असेल तर प्लीज डीएम मी.
अरे बापरे,
आणि ह्या ताईंना लग्न न करताच पोरं सांभाळण्याचा पूर्णपणे एक्सपिरियन्स आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लग्न झाल्यानंतर टेन्शन नाही, मी टाकणार, बरोबर ना?
मी खरंच ना, हे जर तू टाकलंस ना मी लय मार खाणार आहे.
येस. तर मग कोण <clears throat> हो कोण छानसा सुंदरसा देखणा माझ्या ताईसारखाच देखणा मुलगा असेल तर त्याने मला त्याने मला डीएम करावी.
मग मला लग्नच नाही करायचं तर जबरदस्ती की लग्न कर, मी रिजेक्ट करेल. मला असंच राहायचं, सॉरी नका बघू, ही चुकीचं बोलते.
तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? R for Rohini and Rohan channel. बस. हे बघा, ही मुलगी आहे, शिक्षण दहावी पास, वय वर्ष
हे काय, मी काय म्हणते, जाऊ दे, जाऊया का?
डान्स करून
आता हिला बघ जोश आलाय.
स्टेप करके दिखाना पड़ेगा.
खाना पडेगा. निधू हाय बोल. जेवलात का बोल सगळे?
आना पडेगा.
आमची ही लॅम्बोर्गिनी आहे, कोणाला विकत घ्यायची तर घेऊ शकता, दीड लाख रुपये. तर मग जेवण आलेलं आहे आपलं.
कधीतरी ये व्हेज है, ये क्या है?
असं सगळं असतं.
ये पनीर है या आलू है? आलू है.
चपात्या ऑलरेडी कमी कर आधीच.
मैंने ना ये बोला था,
दही
कर्ड. हाँ बोला था. हे मी नॉनव्हेज नाही खाणार आहे.
मग त्यांना सांग ना.
असू दे हो.
त्याला ते बॉब्या दे.
हा रबतो. हे घे बेटा, हे घे, घे.
तर डिनरला व्हरायटी ऑफ फूड आहे. भात पण आपला.
मटर पनीर मी एक्सप्लेन करते. हां, मटर पनीर, काश्मीरी आलू, दाल, चिकन, अंडा मसाला,
हा हम्म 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 हम्म
मला
पिकल, राईस,
हम्म हम्म
मला मला नाही
कोकोनट राईस आहे ना,
Yeah and this is
ना, मला झोपू नको माझ्यासोबत.
raita,
no dahi in this.
Chapati, roti.
Yes. Hmm Bobby's. Okay.
मला
मित्रांनो, मी ट्राय करून बघते. फर्स्ट अंडा मसाला.
हे दाखवलं दाखवलं.
हा दाखव ना. अंडा masala is average. Let's try chicken. Chicken is good, salad is also good. Chicken just taste ना, ग्रेव्ही फक्त टेस्ट कर कर.
हा चांगलं आहे.
छान गेला, मस्त गेला फर्स्ट डे. आणि बहिणीसोबत असल्यावरती तर अजून मस्तच जाणार.
आलेला आता बघ, आले एक दोन आले असतील वरून.
पण ह्यांची पण ह्यांची एवढी हिंमत आहे, लोक दरवाजा खोलायचा ट्राय करतात. खोलतील.
सकाळचे सहा वाजलेत आणि हे लिटरली पाच सहा माकड आमच्या रूमच्या बाहेर आलेत आणि ते आमचा दरवाजा डायरेक्ट खोलायची कोशिश करतायत. हे बघा, फॅमिली बघ की ग कशी बसली ग नन्नूसनी.
मला व्हिडिओ कसं जाणार आणि त्यांना फोन करून लोक येतील काय?
आम्ही दरवाजात दरवाजाच्या काचेतनं बघतो. हे बघा, लॉक असं खोलतायत ते लोक.
अगं, बंद कर ना तू. अगं येडा बट्टा, अबे येडे बट्टे, जाऊ ना यार, साले पागल लोक. सकाळ सकाळ ठाड ठाड. तू जर हे व्हिडिओ टाकलेस ना ब्लॉगला तर तुला पण मी मारे ना. कटाव कटाव करतात ते लोक, त्यांना समजत नाही माणसं बोलतात तिथे जायला पाहिजे.
मित्रांनो, लिटरली लॉक खोलतायत.
तिथे झुला खेळायचा ना जाऊन, गरम पाण्याने आंघोळ करा ना. बघता ते त्यांना वाटतंय काय? जय श्रीराम, जय श्रीराम, अरे राम राम बोलो, राम राम बोलो, राम राम बोलो, जय श्रीराम बोलो, जय श्रीराम. तुम्ही जावा रे.
गुड मॉर्निंग मंडळी. आज चेकआउटचा टाइम झालेला आहे, दहा वाजलेत. सो आम्ही रूमला लॉक केले आणि निघालो टाटा बाय बाय करत. हा, सकाळी उठलो पण उठून परत झोपलो, कारण तुम्हाला तर मी दाखवलं <laughs> तुम्हाला तर मी दाखवलं सकाळी काय सीन झाला आमच्यासोबत. मग आम्ही परत झोपून गेलो, ते उठलोच नाही. सो आता जस्ट चेकआउट करतोय, बॅग्स वगैरे घेतले. Good morning everyone.
Good morning.
<laughs> तर मग सकाळी जी वाट लागली ती मी सांगितली मित्रांना की माकडांनी सगळी घाण केली आज, त्याच्यामुळे आम्हाला सकाळी तर काय पॉइंट्स फिरता नाही आले.
सांगितली ना, झोप पण पूर्ण नाही झाली.
सो हा आता <laughs> हो, म्हटलं ऍटलिस्ट पॉइंट्स नाही तर ऍटलिस्ट झोप तरी पूर्ण करावी.
झोप पूर्ण करून आम्ही निघालो. कुठले पॉइंट्स आम्ही होते.
त्याच्यामुळे मस्त झोप पूर्ण गेली नऊ वाजेपर्यंत. आणि आता निघालोय चेकआउट करायला पण आणि ब्रेकफास्ट करायला पण. सो बघूया आता आपल्या ब्रेकफास्ट मध्ये काय आहे, मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे.
व्हिडिओ
हा, नाश्ता आलेला आहे मंडळी, तर चला फटाफट नाश्ता करूया आणि टेस्ट तुम्हाला सांगतो.
पोहे ट्राय करतो.
मी ट्राय फर्स्ट तुमची.
आणि त्यांनी काही काहीच अजून खाल्लेलंच नाही बघितलं.
पूजा.
Snow, Akashganga, Paymaster Park, sunset sunset point. Sunset point तर गेलाय म्हणा, तरी स्टील आपण बघूया आता इथे तीन असतील आजूबाजूला. Let see. थकलो, खूप थकलो फट्टे. सो बघूया आपण आता पेमास्टर पार्क तर काय आहे ते बघूया आपण.
ये यार हा मी तर ये चोर त्याला. ये लवकर खेळा, झुला झुला लवकर ये, झुला झुला लवकर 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 लवकर. डॉगी बघ, झुला बघ, लवकर ये. वाव, तो समोर झुला आहे, चला.
आउच. इथे तसं काही खास नाही आहे गाईज. हां, हे फक्त गार्डन आहे. नको जाऊस तिथे. तर पेमास्टर पार्क हे पार्कच आहे नावाप्रमाणे. सो आम्ही इथे वेळ न वाया घालवता डायरेक्ट पुढच्या पॉईंट्सला जातो. सो फडतूस आकाशगंगा पॉईंट. आकाशगंगाला विजिट नका करू. नक्की ते काय होतं ते आम्हाला समजलं नाही. तिथे कुजलेल्या सडलेल्या बिल्डिंग, इथे घर होते तेच बस. पुढे काय आकाशगंगाचं बोर्डच नाही. आता आम्ही निघालोय इको पॉईंटला, तर तिथून बघूया अजून दुसरे कोणते चांगले असतील तर. Let's see. Eco पॉईंटला जसं आम्ही जातो तशी थंड हवा आम्हाला येते.
हो, तशीच वर्षाचे बारा महिने हवी. जास्त थंडही नको, जास्त गरमही नको. होय.
येस. आणि इकडची थंडी मला असं वाटतं आमच्या मुंबईपेक्षा कमीच आहे.
जा कमी हा, जास्त मुंबईला लागते.
<laughs> आम्ही स्वेटर, मफलर, हँड ग्लोव्ह सगळं घेऊन आलो, पण त्याचा काय उपयोग नाही झाला. आणि हे बिचारे बघा.
गरीब माणसं आहेत आम्ही, आम्हाला कोण विचारतच नाही. हे सॅम्पल या माझ्या मोठ्या दीदीचं आहे आणि ते बघा कुठे आहे, हे बघा, ह्याचं तोंड बघा.
हम्म हम्म
ऍक्च्युली याला ज्यूस पियायचंय ना.
ध्यान से देखिए इस इंसान को, यही है वो, यही है वो जिसने हमारा कलेजा निकाल दिया है उठा उठा के.
बोल चुप, असं कर चुप.
बघा, नेक्स्ट ट्रिपला आम्ही आमच्या आयांना घेऊन येणार आहोत,
नक्कीच आई पण आणि आईनी आईच्या बहिणी पण नक्कीच
कारण की त्या तर एवढं चालणार नाही, त्याच्यामुळे आम्ही या पोरांना त्यांच्याकडे ठेवू.
त्यांच्याकडे ठेवू आणि आम्ही एन्जॉय करू बाहेर येऊन सगळे पॉइंट्स फिरू. मग सकाळी सहा वाजता बाहेर निघू.
हो हो पण आम्ही पुन्हा माथेरानला नाही येणार, कारण किती वेळा यायचं ना.
नाही येणार आम्ही आता दुसरीकडे ट्राय करू,
हो, आम्ही आता वेगवेगळ्या ट्राय करू लोक.
ते नंतर सांगू.
हा बोचा.
ये हमारा दीदी है, इनका बोचा हमारे बोचे पे, और ये अकेले चल रहा है. और एक्चुअली सुबह छह बजे हमको जाने का पॉइंट है कि नहीं, ऊपर छह बजे ठोक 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 बंद करे, ठोक ठोक ठोक. ये इनका बोचा इनके ऊपर था, हमारे बोचे पे, अब इनके बोचे पे एक्सक्यूज मी देख रहे हो, ये हमका अंदर का दुख बता रहे हैं. ये ऐसे तकलीफ देते हैं. नेक्स्ट टाइम इनको हम उधर नहीं लेके जाएंगे जहाँ दूध छाड़ छाते हैं. अच्छा वो अंदर से तकलीफ हो रहा है, ऊपर से इनको जूस चाहिए, जूस.
ई उको जुसवा चाहिए का?
हाँ तनिक जूसवा मांगा था,
ऊ ललनवा को जुसवा चाहिए, ललनवा को.
कहाँ से लाके दे, यहाँ कहाँ स्टॉल लगा है और का करी चिल्लावत है, देखो हंसत है, दांत निकालते चपर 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 चपर.
ई ओ बड़की दीदी, ए ललनवा को कैसे जन्म दिया है तुमने, बताओ तनिक.
का हो, का खाए हो, हमको भी बैठाओ.
का खाए हो, कौन से चक्की का आटा का खाए हो जो ये लड़का चलने को तैयार ही नहीं है?
हमारा बैंडवा बजा दिए तनिक इन्होंने.
इसको इसको सबके कमरवा चाहिए, इसको सिर्फ. ये देखो कैसे हंस रहा है, देखो.
लल्ला हंस रहा है, शर्म है लल्ले को.
फायनली आम्ही रस्त्याला आलो, रस्त्याला आलो.
तुझं सोडेल
हा, हा. आता बघा
चल संकी तिला सोडा खाली मम्मी, चल जाऊया, चल जाऊया, चला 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 चला
एको पॉइंट, हनीमून पॉइंटला कोण कोण जाणार?
सगळे एकत्र पॉइंट आहेत ना हे.
Louisa point, Malang point, sunset
हे बघ, त्याचं पण असं होतं.
चला.
point.
कसं कसं करत होते मावशी बाई, वैसा चलताय ऐसा
फिर से कितना जाने का है?
कसं मम्मीला दाखव, मम्मीला.
शी बाई, लय बेकार आहे ग.
बघा, बघितलात? माझी संगीता मम्मी, कविता मम्मी आणि सविता मावशी तिघींनी पण बघा हे व्लॉग.
शी यार.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता किती सतवून काढलंय शाप.
किती सतवलं ह्यानं. चार हजाराचा किरकिरा केला आमच्या चार पाच हजाराचा यार.
हो.
हम इसको नेक्स्ट टाइम लेके नहीं जाएगा, ये बहुत तकलीफ देता है. फिर से उसको उठा के बोचे पे रखा, देखो कैसा हंस रहा है. शर्म है? शर्म इनके मुंह को भी देखो, चलवे ना, इनके मुंह को भी देखो कैसे हंस रहा है, देखो शर्म नहीं है.
ओ, इना चोलबे, इना चोलबे. अ, शर्म हया छोड़ दिया है, बिल्कुल ही कतई ही नहीं है उसमें.
हाँ
देखो, और उसकी माँ कुछ नहीं बोल रही है, जरा कैमरा उनकी तरफ लेती हूँ.
नहीं चल गए.
हाँ जी, मुंह छुपा मुंह छुपा नहीं सकते तुम.
एक्सक्यूज मी, कुछ बोलना चाहते हैं, ऐसे नहीं कहने खा ऐसे नहीं, ऐसे नहीं.
कुठे जायचं ते बघ.
यहाँ यहाँ जाना है हमको.
दिखो इधर, हे काय walker Walker tank honeymoon point इथेच असेल मग,
king George, king.
इको पॉइंट यहाँ है, स्ट्रेट अवे चलो तनी.
इथे ते नसेल ना. हे काय इथूनच आवाज येतोय. असं याला खाली झोपून खाली असेल रोनी सारखं. हा बाई, माणसं दिसली एकदाची.
ई देखो.
काय ग लाईन तिकीट आहे काय?
नाही रे.
हे काय अशी लाईन आहे?
काय झालं किरण ताई आता जस्ट?
काय यार, मी आमच्या बाळासाठी स्प्राईटची बॉटल घेतली.
हा.
त्या शॉप वरून त्या मंकीने जे असं जम्प केलं आणि आमच्या मंकीच्या हातातून जी बॉटल घेऊन गेलाय ना, शू तो दिसलाच ना, आमच्या डोळ्याच्या समोर तो गेला.
हम्म छू. इको पॉइंट गाईज.
नाही, ह्याला पण नसेल आला.
हम्म
काय बोलतो आपला आवाज नसेल आला इथे.
मम्मी, इथे या ना फोटो काढायला.
आवाज नको करू, आवाज नको करू, हात नको. अबड दबड पोट.
See, see my sister, she is pregnant just now, <laughs> right now.
मी नक्की मारेन ते ब्लॉग मध्ये टाकल्याशिवाय.
Yes. <laughs> She's happy, yeah.
Happy pregnancy.
<laughs> Yes.
This is a sacrifice of going to market.
There are so many monkeys, the dangerous monkeys. That's why we are going into the group.
हे आपल्याला लॉर्डला जायचं होतं बोललीस ना? कुठे जायचं?
आपलं इथेच रिसॉर्टला जायचं डायरेक्ट
फिरायचं.
चला तर मंडळी, आम्ही निघालोय घरी जायला. माथेरान टाटा बाय बाय. आम्ही नाही फिरलो जास्त पॉईंट, कारण की हे बघा, हे बोचका आहे ते असं आम्हाला कंटिन्युअस घेऊन चालायला लागत होतं, त्याच्यामुळे आम्ही नाही कवर करू शकलो. फक्त एक तो इको पॉईंट आणि ते आकाशगंगा वॉटेवर ते एक दोन केलं, ते मी तुम्हाला दाखवलं.
पण आकाशगंगा पाहिजे नाही.
सो हां, बस एवढंच होतं. आता आम्ही निघालोय फायनली माथेरानवरून. आता इथून जाऊन आम्ही नेरळला बघू काहीतरी लंच बिंचचं काय करायचंय काय नाही ते. पण आता that's it. आम्ही काही घोडा गाडी बंगला गाडी काय केली नाही, आपलं चालतच मजा येते वेगळी, तुम्हाला तर माहितीच असेल. सो बस हेच होतं व्लॉगमध्ये. सो मी हा व्लॉग इथेच एंड करतो. सो I hope की तुम्हाला व्लॉग आवडला असेल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मस्त खावा चमचमीत आणि keep supporting us. Bye guys, bye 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 कर नी तू.
Bye bye bye.
Bye. बघा Rohan परत आलाय जाताना. Bye bye Rohan.